Swami Samarth swamiseva marg या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, पुन्हा एकदा मी तुमच्यासाठी हा वास्तू टिप्स विषयीचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही ही माहिती जाणून घेणार आहात की तुमच्या घरात जर नळ असेल आणि तो जर नळ सतत टीपटीप गळत असेल तर यामुळे कुठला वास्तुदोष निर्माण होता आणि आपल्याला काय काय भोगावं लागतं याविषयीची सर्व माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, वास्तुदोष आपल्या घरामध्ये अनेक वस्तूपासून निर्माण होत असतो, कारण ज्या घरामध्ये वास्तुदोष असतो त्या घरामध्ये कुठलंच कार्य हे सफल होत नसतं. पण बऱ्याच जणांना माहीत नसतं की कोणकोणत्या गोष्टीपासून वास्तुदोष निर्माण होत असतो आणि जवळपास नव्वद टक्के लोकांच्या घरामध्ये नळ हा असतोच आणि नळ आपल्या प्रत्येकाचाच गरजा भागवणारा आहे. म्हणजे नळाचं पाणी हे आपल्याला ऑटोमॅटिक आपल्या घरामध्ये येत असतं आणि ज्या वेळेला नळ नळाचा वापर आपल्या प्रत्येकाच्याच घरामध्ये होत असतो, मग तो वॉशरूमचा असो तुमच्या किंवा तुमच्या बाहेरचा बेसिनचा असो किंवा कुठलाही तुम्ही जर घरामध्ये नळ वापरत असाल, किचनमध्ये भांडे घासायचा पाण्याचा नळ, कोणताही नळ जर तुमच्याकडे असेल पण ते नळ जर लिकेज झालेला असेल, सतत त्याच्यातून थेंब थेंब पाणी हे टिपटिपत असेल, गळत असेल तर याचे परिणाम मात्र आपल्या जीवनावर खूप मोठे होत असतात. तर त्यासाठी आपल्याला वेळीच सावध व्हायला लागतं आणि खूप काही भोगावंसुद्धा लागतं. तर बघा, नळ आपल्या घरात असणं ही गोष्ट खूप चांगली आहे, कारण आपला वेळ वाचतो, नळाला लगेच पाणी येतं, लगेच आपले कामं लवकरात लवकर होत असतात. पण तेवढाच हानिकारकसुद्धा हा नळ असतो. बघा, ज्या घरामध्ये अनेक नळ आहेत आणि सगळे नळ जर व्यवस्थित चालत असतील तर खरंच खूप चांगलं आहे. पण काही त्यातील नळं मी बऱ्याच जणाकडे पाहिलेले आहे की बऱ्याच जणाकडे काही नळ असे आहेत की ते टप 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 थेंब त्याचे पाणी गळत असतात आणि ते सारखं पाणी गळत असतं. म्हणजे जरी ते बंद नळ झाला तरी ते लिकेज झाल्याकारणाने त्या नळातून थेंब थेंब पाणी गळत असतं. पण तुम्हाला माहीत आहे का, हा एक एवढा मोठा वास्तुदोष आहे की या वास्तुशास्त्रानुसार याचा परिणाम आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवर होत असतो. आणि या वास्तुदोषामुळे आपल्या घरामध्ये ज्या काही सेवा होतात, ज्या काही पूजा होतात, जी काही भक्ती होती, जी काही देवाचं आपण करतो जेवढं काही, त्याच्यातलं एक टक्कासुद्धा फळ तुमच्या पदरामध्ये पडत नसतं. म्हणून तर नळाविषयी जो वास्तुदोष असतो तो थांबायलाच पाहिजे. बघा, नळाचा वास्तुदोष हा एवढा भयंकर वास्तुदोष असतो की यामुळे आपल्या घरात कुठलंच कार्य हे सफल होत नाही. शैक्षणिक क्षेत्र असो किंवा तुमच्या घरामध्ये विवाहासंबंधीच्या असो, नोकरी संबंधीच्या बाबतीत असो किंवा व्यवसाय असो, धंदा असो, शेती असो किंवा आजारपण असो, कुठलं नाही तर कुठल्या मार्गाने तुमच्या घरातील एकतर पैसा खर्च होणार, तुमच्या घरात एकतर गरिबी येणार आणि त्याचबरोबर तुमच्या घरात दरिद्रता ही ओढून आणल्यासारखी येणार. आणि तुमच्या घरामध्ये जर असा टिपटिप करणारा नळ असेल तर जो वास्तुदोष असतो तो खूप भयंकर लागणार. प्रत्येक व्यक्तीवर याचा परिणाम जाणवणार. बघा, प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात प्रत्येक व्यक्ती काहीतरी पैसे कमवतच असतो किंवा घरात तरी काही कामे करतच असतो. मग घरात असा विनाकारण पैसा खर्च होईल की तुम्हाला नशिबाची तर साथ मिळणार नाही, पण देवाचं आपण काही देवदेव करतो त्याचंसुद्धा पुण्य तुमच्या पदरात पडणार नाही. भले तुम्ही मग चोवीस तास देवाजवळ बसून राहा, पण त्याचं एक टक्कासुद्धा पुण्य तुमच्या नावावर पडत नसतं. ज्या वेळेला तुमच्या घरात जर असा नळ सतत टपटप करणारा, थेंब गळणारा असेल तर तर याला वेळीच आपण सावध व्हायला पाहिजे आणि हा नळ दुरुस्त करून घ्यायला पाहिजे. बघा, विज्ञान कितीही जरी पुढे गेलेलं असेल आणि आहेच, पण ज्या काही गोष्टी असतात वास्तुशास्त्रानुसार त्या जर गोष्टी आपण वेळीच नाही थांबवल्या तर त्याचे परिणामसुद्धा आपल्याला खूप वाईट बघायला भेटतात आणि खूप वाईट भोगावेसुद्धा लागतात. एका नळामुळं हे आपल्या जीवनाचं वाटोळं होत असतं. जर एका नळाच्या थेंब थेंब पाणी गळण्यामुळे जर आपल्या आयुष्याचं वाटोळं होत असेल, आपल्या आयुष्यात कुठल्या चांगल्या गोष्टी घडत नसत्या, तर कुणाला नाही वाटणार की आपला नळ दुरुस्त करून घ्यावा. आपल्याला वाटतं आपला नळ दुरुस्त करून घ्यावा, पण कधीकधी आपण एवढ्या भवरचक्रात पडतो की आपल्या घरात कुणीच तो नळ दुरुस्त करून घेत नाही किंवा त्याला वेळ लागतो. पण वेळेअभावी त्याला आपल्याला खूप काही भोगावं लागत असतं. म्हणून तर ही गोष्ट कुठेतरी थांबायला पाहिजे. आणि आणखी एक गोष्ट, ज्या घरामध्ये टिपटिप करणारा नळ असेल त्या घरातली मुले अभ्याससुद्धा करत नाहीत, त्यांना अभ्यास करण्याचा कंटाळा येतो आणि त्याचबरोबर त्यांनी केलेला अभ्यास लक्षात राहत नाही. म्हणजे कुठलीच तुमच्या घरात प्रगती होत नसते. जर तुमच्या घरात व्यवसाय असेल तर व्यवसाय नीट चालत नसतो. जर तुमच्या घरात शेती असेल तर शेतीत उत्पन्न निघत नसतं. जर तुमच्या एखादी महिला काहीतरी उद्योगधंदा करत असेल तर तिचा उद्योगधंदा योग्य रीतीने चालत नसतो. म्हणजे पैसे येण्याचे तर मार्ग बंदच होतात. जर इकडून तिकडून तुम्ही खूप कष्ट करून मेहनत करून पैसा घरात आणला तर तो पैसा टिकत नसतो. कोणत्या नाही तर कोणत्या मार्गाने तो पैसा खर्च व्हायला लागतो. अहो, या जर घरामध्ये टपटप करणारा नळ असेल तर गुरुचरित्रसारखे पारायण करून नवनाथ ग्रंथचं घरात वाचूनसुद्धा त्याचा फायदा होत नसतो. दुसऱ्या तर सेवा तुम्ही सोडूनच द्या, कितीही करा. तुम्ही लक्ष्मी प्राप्ती जरी सेवा करत असाल तरीही लक्ष्मी आपल्या घरात वास करत नसते. जर हा टिपटिप करणारा नळ, थेंब थेंब पाणी गाळणारा नळ आपल्या घरात कुठेतरी एखादा जरी असेल, त्याचा जरी उपयोग तुम्हाला करायचा नसेल, तो पडीत आहे का कोपऱ्यात आहे, आम्ही त्याचा उपयोग करत नाही, मग आम्ही दुरुस्त का करावा, पण त्याचे परिणाम तुम्हाला खूप सारे भोगावे लागत असतात. म्हणून स्वामी भक्तांनो किंवा जो कोणी हा व्हिडिओ ऐकत असेल त्यांनी वेळी सावध व्हा आणि हे ही जी तुमच्या घरामधील हे जे काही आहे ते खरंच तुम्ही नक्कीच थांबवा. यामुळे तुम्हाला याचा खरंच खूप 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 फायदा होणार आहे. कारण असेच वास्तू टिप्स विषयीचे व्हिडिओ तुम्हाला माझ्या चॅनलवर पाहायला मिळते, तर तुम्ही नक्कीच एका चॅनलवर तुम्ही भेट द्या. वास्तू टिप्सविषयीचे, स्वामी सेवाविषयीचे आणि अनेक पूजा आराधना कशा करावी, नोकरी प्राप्तीविषयीचे व्हिडिओ, नोकरी प्राप्ती उपाय, विवाह लवकर जुळण्यासाठीचे उपाय, या अनेक असे सारे व्हिडिओ माझ्या चॅनलवर आहेत. तुम्ही swami seva marg या चॅनलला माझ्या नक्कीच एकदा भेट द्या आणि त्यावर हे संपूर्ण व्हिडिओ तुम्ही पहा. आणि हा जर तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल, तुमच्या माहितीचा तुम्हाला वाटत असेल तर नक्कीच एक लाईक करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त तुमच्या नातेवाईक, जवळच्या मंडळीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. कारण कुणाचं तरी भलं जर आपण एखादं त्यांना माहिती सांगून होत असेल तर याचंसुद्धा पुण्य आपल्या नावावर पडत असतं. बघा, देव कधीही पाठीमागं असतो. जो दुसऱ्यांचं चांगलं करतो ना त्याचं देव कधीही चांगलं करतच असतो. जो दुसऱ्याचा चांगला विचार करतो त्याचंसुद्धा देव लगेच चांगलं करत असतो. आणि जर चॅनलवर नवीन असाल, तुम्ही अद्याप माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तरच चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन माहितीपूर्ण वास्तू टिप्स विषयीच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.